नमस्कार. रात्रभर जीवाच्या बेडरूम बाहेर बसून असलेली नंदिनी स्वतःशी बोलत असते, आता मात्र मला काही झालं तरी जीवाजवळ गेलंच पाहिजे. रात्री जीवाजवळ कोणच नाहीये. आणि अशातच आता नंदिनी जीवाच्या बेडरूमचा दरवाजा ढकलत ती आत जाते. आतमध्ये गेलेल्या जीवाला ती हाक मारत असते, पण त्यावेळी तिथे मानिनी आलेली असते. ती लगेचच बोलत असते, काय गे नंदिनी, काय चाललंय तुझं? काय म्हटलं होतं मी तुला, तू जीवाच्या आसपास देखील फिरकायचं नाही. मग तू हिंमत केलीच कशी पुन्हा एकदा या बेडरूममध्ये यायची? तुला माझं ऐकायचं नाहीये का? असं म्हटल्यावर आता नंदिनी म्हणत असते, अहो आई, असं काय करताय तुम्ही? अहो जीवांची तब्येत बघा ना, मला काळजी वाटते. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, जेव्हा गरज होती तेव्हा तू ते काय सांभाळलंस का? लांब हो. असं म्हणून आता थेट मानिनीने नंदिनीला तिथून जणून हाकलून दिलेलं असतं. त्याच वेळेला जीवाला आता जाग आलेली असते. तो लगेचच आता नंदिनी नंदिनी असं बोलू लागतो आणि लगेचच आता मानिनी म्हणत असते, हो बाळा, मी आहे इथे, तू काळजी करू नकोस, तुला तुझ्या बायकोला हाक मारायची गरज नाहीये. आणि अशातच आता थेट जीवा नंदिनी नंदिनीच बोलत असतो. आता मात्र थेट मानिनीला कळत नसतं की आता काय करू. आणि अशातच आपण पाहतोय दारातच जीवाकडे पाहत असलेल्या नंदिनीने लगेचच मानिनीला खुणावत विचारलेलं असतं, आई येऊ का मी आता तरी? त्यावर लगेचच आता मानिनीने शेवटी मान डोलवलेली असते आणि लगेचच नंदिनी आता जीवाजवळ येते. जीवा लगेचच म्हणत असतो, नंदिनी नंदिनी. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, हो जीवा बोला, बरे आहात ना तुम्ही? आणि लगेचच आता नकळतपणे जीवाने नंदिनीचा हात धरलेला असतो आणि तो बोलत असतो, नंदिनी काळजी करू नका तुम्ही, मी आहे तुझ्याबरोबर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मानिनी म्हणत असते, जीवा काळजी तिची काय करायची, काळजी तुझी करायला पाहिजे आम्ही लोकांनी, आणि तिने खास करून, पण तिने ते केली नाही. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, आई प्लीज ऐकून घे ना मी काय म्हणतोय ते. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी माफ कर मला, मी जे काही केलं आहे ते तुझ्यासाठी केलं आहे, तुला चांगलंच माहिती आहे. त्यावर लगेचच आता मानिनी मध्येच बोलते, म्हणजे जीवा तू शेकोटीत पडला असं सगळ्यांनी मला सांगितलंय, म्हणजे तू शेकोटीत पडलेला नाहीयेस. मानिनी आहे मानिनी, मी काय घडलंय तिकडे कोणी मला सांगणार आहे की नाही? आणि अशातच आपण पाहतोय आता बेडरूमच्या दारापाशी कोपऱ्यातच काव्या उभं राहून हे सगळं ऐकत असते. आणि अशातच आता मानिनी नंदिनीला जाब विचारत असते, बोल नंदिनी बोल, नक्की खरं काय आहे? आणि अशातच आपण पाहतोय आता जीवा म्हणत असतो, आई ते सगळं जाऊ दे ना, तुझा मुलगा तुझ्यासमोर आता व्यवस्थित आहे ना, मग गेलेल्या गोष्टींबद्दल का बोलतेस तू, त्याने मलाच त्रास होणार आहे. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, म्हणजे आम्हाला काय झालंय ते कळलं गरजेचं नाहीये का तुला वाटतं जीवा? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, जाऊ दे ना आई प्लीज, खूप अंगाची आग होते माझ्या. आणि लगेचच आपण पाहतोय थेट जीवाने नंदिनीचा हात धरत तिला आपल्या बाजूला बसवलेलं असतं. आणि अशातच आता थेट जीवा म्हणत असतो, नंदिनी नंदिनी माझ्या डोक्यावर हात फिरव ना. त्यावर लगेचच आता थेट काव्या हे सगळं पाहते आणि तिला खूपच जेलस फील होत असतं. ती स्वतःशी बोलत असते, जे सगळं मी करायला पाहिजे ते सगळं नंदिनीताई करते. काय काय झालं हे सगळं? जीवा असं का वागतोय? जीवा खरंच मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत हे तुला माहीत असतानाही तू माझ्यापासून लांब जातोयस. का करतोयस तू असं? एक तर तू मला तुझा दिवाना बनवलंस आणि आज अक्षरशः माझ्या विरोधात जातोयस तू. आणि अशातच आता काव्याला हे सगळं सहन झालेलं नसतं आणि लगेचच काव्या आता तडकपणे आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. तिथे जाऊन तिने आपली बॅग काढलेली असते आणि वॉर्डरोब उघडत त्यातनं सगळे कपडे बॅगमध्ये भरायला सुरुवात केलेली असते. इकडे आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, म्हणजे जीवा तुला आता माझी गरज नाहीये तर? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, आई असं काय करतेस तू, मी असं म्हटलंय तरी का? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, बरं बाबा बरं मी येते, असं म्हणून ती आता बेडरूम बाहेर निघून जाते. बेडरूम बाहेर मानिनी गेल्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा हे जे काही तुम्ही वागलात ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. ह्याच्याने मला किती त्रास झालाय ना हे तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी आत्तापर्यंत सगळं काही नीट झालंय, जाऊन दे तो विषय सोड, मी आता तो प्रॉब्लेमच पूर्ण सॉर्ट आउट करून टाकलाय. उद्या तुला माझ्याकडे बघताना असं वाटायला नको की मी मी तर नंदिनी आहे, मग जीवांच्या छातीवर कोणाचं नाव आहे, कोण आहे ही मुलगी? आता ती मुलगी पण माझ्या आयुष्यात नाही आहे, लक्षात ठेव. असं बोलून आता जीवाने नंदिनीसमोर एक नवीनच पेच उभा केलेला असतो. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा पण तुम्हाला झालेला त्रास हा मला त्रास होत नाहीये का, जरा तरी विचार करा. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी अहो देवा शरीरावरच्या जखमा काय हो भरतील, पण मनाचं काय? जर मी ही क- नाव गोंदवलेलं असंच ठेवलं असतं कायम तर तुमच्या मनावरती जखम झाली असती ना ती कधीच भरून निघाली नसती. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा खरंच आत्ता मला वाटतंय की आपल्यात खूपच जवळीक निर्माण होणार आहे. आणि अशातच आता इकडे काव्याने आपली बॅग भरलेली असते आणि तडकाफडकी ती आता बेडरूम बाहेर बॅग घेऊन निघत असताना तिथे आता मानिनी आलेली असते. मानिनीने काव्याला पाहिलेलं असतं. मानिनी लगेचच काव्याला अडवते. ती म्हणत असते, काय गे भवाने, कुठे निघालीस तू आता? त्यावर लगेचच आता काव्या मात्र मानिनीला काही न बोलता घराबाहेर पडलेली असते. अचानकपणे काव्या अशी घराबाहेर का गेली आणि तिने मानिनीला इग्नोर का केलं हे मात्र मानिनीला कळलेलं नसतं. लगेचच आपण पाहतोय आता मानिनी चिडलेली असते. ती लगेचच पार्थला म्हणत असते, ए पार्थ, कुठे आहेस तू? पण पार्थचा काही केला पत्ता नसतो. आणि अशातच रम्या धावत येते. ती म्हणत असते, काय झालंय मामी? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, ती काव्या बावट झाली आहे काय? अचानकपणे सगळी बॅग भरून ती घराबाहेर पडत होती. मी तिला सवाल केला, तिने मला इग्नोर केलं. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, काय, काव्या घर सोडून गेली? आणि अशातच मानिनी म्हणत असते, हो, मी काय वेगळं म्हणते का? पार्थ कुठं आहे? आणि अशातच ते वरून खाली पार्थ येतो. तो म्हणत असतो, काय झालंय आई? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, काय झालंय? तुझी बायको घराबाहेर निघून गेली, याबद्दल तुला काहीच माहिती नाही असं दाखवतोयस का तू? त्यावर पार्थ म्हणत असतो, आई, तू काव्याबद्दल बोलतेस का? मला खरंच माहिती नाहीये, त्या घर सोडून गेल्या. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, हो पार्थ, काव्या रम घर सोडून गेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पार्थला एक वेगळाच धक्का बसलेला असतो. पार्थ लगेचच म्हणत असतो, का पण काव्या घर सोडून का गेल्या? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, मला असं वाटतंय ना, कालच्या प्रकारामध्ये नक्कीच काव्याचा हात असावा आणि तिला पश्चाताप होत असावा, म्हणूनच ती पश्चाताप करण्यासाठी घर सोडून गेली असावी. हे वाक्य ऐकल्यावर आता मानिनी म्हणत असते, म्हणजे हा झालेला घातपातच आहे एक प्रकारे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, आई, तू काही उलट पुलट ऐकून घेऊ नको, असं काही नाहीये. अगं रम्या, काय बोलतेस तू? तुझं तुला ते कळतंय का? उगाचच आईच्या डोक्यात नको ते भरवू नको. आणि अशातच आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, नाही पार्थ, मलाही जाणवतंय नक्कीच इथे काहीतरी गौड बंगाल आहे. आणि इकडे आपण पाहतोय आता नंदिनी शेवटी पार्थच्या समोर आलेली असते. ती म्हणत असते, पार्थ, मी असं ऐकलंय काव्य घर सोडून गेली. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, नंदिनी, तूही माझ्यापासून काही लपवतेस, पण लक्षात ठेव, जर मला कळलं तिथे काहीतरी वेगळं घडलंय आणि तू वेगळं सांगितलंयस ना, तर मात्र लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट मीच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ही नंदिनीच्या सासूची जी काही एक सासूगिरी आहे ती एकदम हटके आहे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.